नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. कैलासवासी प्रल्हादरावजी गरुड माध्यमिक विद्यालय नेहमीच विविध सहशालेय उपक्रम घेण्यात परिसरात अग्रेसर आहे. अशाच प्रकारे विद्यालयामध्ये दिनांक 15 व 16 जानेवारी 2025 रोजी दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्वयंशासन दिन घेण्यात आला. विद्यार्थ्याला स्वतः शालेय प्रशासनाचा अनुभव घेता यावा व विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्वगुण विकसित व्हावे याच उद्देशाने स्वयंशासन दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदरील विद्यालयाने 2 दिवस पूर्ण शाळेचा कारभार इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या हाती सोपवून दिलेला होता. तसेच खालच्या वर्गांना अध्यापन करण्याचे कार्य देखील अतिशय छान पद्धतीने कुठलाही अडथळ्याविना विद्यार्थ्यांनी उत्साहामध्ये पार पाडले. सदरील दिवशी इयत्ता दहावीमधील विद्यार्थी डुकरे दत्ता यांनी मुख्याध्यापक म्हणून चांगल्या प्रकारे काम पाहिले, तर शिक्षक म्हणून मयुरी कांबळे, नीरज सुद्देवाड, आदित्य गोपनवाड, संदेश बागडे, कृष्णा चव्हाण, ओमकार पोतुलवाड, तनुजा चटलेवाड, हेमलता नंदनवार, अनुजा वनेकर, शाही श्रीमंगल, कांबळे प्रतीक, पांडुरंग भंडारे, जोगदंड अनिरुद्ध, शेळके कुणाल, मीरा चंद्रभान, चिकणे शैलेजा, पत्तेराव स्वप्नाली, माने प्रियंका, उरे अर्तिका, सुद्देवाड अविनाश, काळे अडेलू, कदम अमिता, श्रीकांत डोंगरे, आदित्य वाघमारे, प्रवण डोंगरे, माने प्रियंका, जान्हवी कदम, वानखेडे आदित्य, देवके स्नेहल, ज्योती गडपाळे इत्यादी विद्यार्थिनींनी शिक्षक म्हणून कामकाज पाहिले. तर गोरटे धनश्री, मुंडे पंकजा, देवके सुप्रिया आणि डुकरे दत्ता या विद्यार्थ्यांनी शिक्षक म्हणून शिकवताना आलेले अनुभव व्यक्त केले. सदरील कार्यक्रमात संस्थेचे प्रतिनिधी संदीप गरुड, मुख्याध्यापक SB Jadhav, प्राचार्य DL Bhosale यांनी मार्गदर्शन केले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी RS Wayal, RK Dhale, RP Kedar, KB Patil, Sevak Pohekar व आडे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयुरी कांबळे व हेमलता नंदनवार या विद्यार्थिनींनी केले. तर सदरील कार्यक्रमाचे नियोजन व आभार प्रदर्शन श्री काळे SH यांनी केले. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.